दख्खनचा राजा केदारनाथांच्या <clears throat> शाही नवरात्रामध्ये सातवा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण असतो. या दिवशी केदारनाथांच्या पूजेमध्ये अश्वाचा समावेश असतो. आता हा अश्व आणि या पूजेचा काय संबंध आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसं पाठीमागे जावं लागेल. झालं असं, केदारनाथांनी अवतार धारण केल्यानंतर देवादिदेव दख्खनच्या राजाचं दर्शन देवेंद्राला म्हणजे देवांचा राजा इंद्राला झाले नाही. तो देवाच्या दर्शनासाठी व्याकुळ झाला होता, अतिशय आतुर झाला होता. त्यावेळी त्यानं देवाचं दर्शन व्हावं म्हणून पुरंदर म्हणजे आत्ताचा सासवड जवळचा जो डोंगर आहे, त्या डोंगरावर त्यानं तपश्चर्या सुरू केली. त्यावेळी केदारनाथाने प्रसन्न होऊन मी पुरंदर किल्ल्यावर मी तुला दर्शन देईन. त्याप्रमाणे इंद्रानं त्या डोंगरावर तपश्चर्या सुरू केली आणि त्यावेळी केदारनाथ प्रकट झाल्यानंतर त्यांना काय अर्पण करायचं याची एक मनाची खुणगाठ इंद्रानं बांधली होती. आणि त्यावेळी त्यांनी ठरवलं की देवाला आपण अश्व अर्पण करावा. तो अश्व म्हणजे कोणता अश्व, तर चौदा रत्नामधून निघालेल्या त्या प्रतिबिंबाचं रूपांतर एका सर्वगुण संपन्न अशा अश्वामध्ये झालं. आणि तोच अश्व ज्याला बृहस्पतीने उन्मेष असं नाव दिलं आणि तो अश्व जागरातल्या सप्तमीला सातव्या दिवशी तो अश्व केदारनाथ अर्पण केला. तोच संदर्भ आणि तोच आधार धरून सप्तमी दिवशी हा जागर संपन्न होतो आणि त्या दिवशी देवांना अश्व अर्पण करण्याचा काय अशी महत्त्वपूर्ण पूजा वैशिष्ट्यपूर्ण असते. आणि ह्या पूजेचा सर्व <clears throat> मानपान आणि जबाबदारी ही दहा गावकर हे प्रमुख पुजारी प्रतिनिधी यांच्याकडे असते.